लग्न वगैरे सगळं झालं, त्यानंतर घरी आलो. पण घरी आल्यानंतर जो घरात यांनी दोन तीन दिवसाचा पसारा केला होता ते बघून पूर्ण डोकं हँग झालं आणि थोडं पसारा करून पण मन नाही भरलं. येताना नाही ना यांनी लग्नाच्या दिवशी येताना किचनची खिडकी ओपन ठेवली. दोन तीन दिवस इतकी धूळ झाली घरामध्ये. घरात येताच मला तर पायाला नुसती धूळ धूळ लागत होती. ते बघून इतकी चिडचिड झाली. त्यानंतर गॅलरीत आले, म्हटलं झाडांना तरी व्यवस्थित ठेवलंय का नाही ते बघावं. पण झाडे एकदम व्यवस्थित होते आणि ब्रह्मकमळ तर इतकं छान असं फुटलं होतं. मला वाटलं पण नव्हतं एवढं छान येईन आणि एवढं लवकर येईन. पंधरा दिवसामध्येच इतकं छान असं फुटलं ते. त्यानंतर मग ना इकडे लसणाचा पण कारनामा असा काही झाला होता, पूर्ण खराब होऊन गेला होता, तो व्यवस्थित केला. घराची डीप क्लिनिंग केली आणि मग भूक लागली होती म्हणून चहा आणि बिस्किट खाल्लं. रात्री हे जॉबवरून आले आणि आल्या आल्या ह्यांना म्हटलं मला D martला घेऊन चला, कारण मुलांनासुद्धा खायला काहीच असं राहिलं नव्हतं घरामध्ये. आणि ना थोडासा किराणा पण घरातला संपला होता, म्हटलं ते पण घेऊन येऊ आणि थोडंफार मग बाकीचं पण खायचं वगैरे घेऊन येऊ, म्हणूनच मग जायला निघालो होतो. त्यांच्या बहाण्याने मला पण चटर बटर दुपारची खायची सवय, ते मी सांगणार नाही. तो जाऊ द्या. इकडे मी D martला जायला निघाले होते, पण सगळ्यात जास्त इग्नोर करणारी गोष्ट म्हणजे ना हे कुदळवाडीचा रोड आहे ना, तिकडे धूळ टू व्हीलरवर जाणाऱ्यांना इतका जास्त त्रास होतो त्या धुळीचा आणि ना इतकं फेस करावं लागतं ना, म्हणजे खूप जास्त मुश्किलने ना ड्रायव्हर लोकांना ड्रायव्हिंग करावी लागते. त्याचं काहीतरी केलं पाहिजे मला तर असं वाटतं. तिकडे पोहोचल्यानंतर मग D martमध्ये आलो, दोन तीन वस्तू घेण्यासाठी आलो होतो, पण आहे ना एवढा सगळा बाजार खरेदी केला. त्यानंतर मग बिलिंग करायची वेळ आली, बिलिंग वगैरे केलं. त्यानंतर मग आहे ना सगळ्या गोष्टी घेऊन मग घरी आलो आणि घरी आल्यानंतर जेवण करून असा संपवला आजचा दिवस. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.